रेवदंड्यात कर्करोग निदान शिबिर कार्यक्रम संपन्न. एम ओ सी आणि रेवदंडा डॉक्टर्स असोसिएशन व ज्येष्ठ नागरिक संस्था रेवदंडा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक नऊ मार्च रोजी डॉक्टर वरसोलकर हॉस्पिटल, रेवदंडा बाजारपेठ येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक संस्था रेवदंडा यांच्या वतीने अनेक समाजोपयोगी कार्यक्रम करण्यात येतात. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे सत्कार करण्यात आले असून दिनांक नऊ मार्च रोजी डॉक्टर वरसोलकर हॉस्पिटल येथे कर्करोग निदान शिबिर, पॅप स्मिअर टेस्ट आणि P S A test doctor Devendra Pal, M D, D N B, E C M O कर्करोग तज्ज्ञ यांचा वैद्यकीय सल्ल्याने शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमासाठी शेखर गावडे, श्रावणी खानविलकर, ज्योती चिपळूणकर, स्वप्नील बागुल, एमओसी कॅन्सर केअर आणि रिसर्च सेंटरचे सहकारी उपस्थित होते. रेवदंडा डॉक्टर्स असोसिएशनचे डॉक्टर महाजन, डॉक्टर वरसोलकर, डॉक्टर किरण जैन, डॉक्टर रुमाना मुंशी, डॉक्टर भाग्यश्री तळकर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष सुभाष चिटणीस वरसोलकर, मॅडम लता चिटणीस, प्रकाश पाटील, सुरेश खडपे, भगवान तांबडकर, रविकांत राऊत, सतीश कुलकर्णी हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मनोहर नंदन यांनी विशेष प्रयत्न केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.